मी आपा केशव चौकेकर, राहणार न्हावेली. आमच्या आंबा काजू बागेला मागच्या वर्षी 29 फेब्रुवारी 2024ला या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन आग लागलेली होती आणि या आगीमध्ये आमची आंबा, काजू, आकेशी, कोकम तसेच सागवान, शिवण यासारखी फर्निचरची झाडं ही पूर्णपणे बाग आमची 4-5 एकरामध्ये बाग आहे, ती पूर्णपणे जळून गेलेली आहे. आणि यावर्षी एक 4 दिवसापूर्वी पुन्हा एकदा या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन पुन्हा एकदा आग लागलेली आहे. तसेच मागच्या वर्षी ज्यावेळी आग लागली त्यावेळी आम्ही या संबंधीचा रिपोर्ट जो आहे तो MSEBला दिलेला होता. MSEBने येऊन या ठिकाणी आपली पाहणी केली होती, तसेच आपला जबाब आम्हाला दिला होता की आमच्या चुकीमुळे एक लाईन कंडक्टर चेंज त्यांनी केला होता एक 2-3 दिवसापूर्वी आणि त्यामध्ये लूज कनेक्शन वगैरे राहून तो स्पार्क झाला आणि त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागली असा जबाब आम्हाला MSEBने मागच्या वर्षी दिला होता. पण तो जबाब देऊन आम्ही त्यांना आमच्या सातबाराविषयी किंवा बाकी सर्व कागदपत्रे देऊन पण अजूनही आम्हाला एक वर्ष पूर्ण होऊनही याविषयी एकही रुपया या MSEBने आम्हाला अजूनही अर्थसहाय्य हे केलेलं नाही आहे. त्याच पद्धतीने 4 दिवसापूर्वी पुन्हा एकदा या ठिकाणी शॉर्ट सर्किटने आग लागलेली आहे. तसेच या पूर्ण क्षेत्रातून एकूण टोटल 3 लाईन ह्या MSEBच्या गेलेल्या आहेत. टोटल 3 लाईन. त्या 3 लाईनपैकी कुठे ना कुठेतरी या क्षेत्रामध्ये टोटल एक 5-6 पोल असल्यामुळे कुठेतरी शॉर्ट सर्किट होतं आणि आग ही लागत असते. मागच्या वर्षी या पूर्ण बागेमध्ये एक आंबा काजू अशी टोटल मिळून जवळजवळ 700 ते 800 कलमं होती आणि ती कलमं टोटल सर्व कलमं जळून गेलेली आहेत. ती आम्ही यावर्षी पावसाळ्यामध्ये पुन्हा आम्ही जवळजवळ 400 कलमं आंबा काजू यामध्ये लावली. आता 400ही कलमं ही आगीच्या भस्मस्थानी गेलेली आहेत पूर्णपणे. तर साधारणतः आमचं यामध्ये पूर्णपणे 1 कोटीच्या वर हे नुकसान झालेलं आहे. तर MSEBने आमच्याकडनं मागच्या वर्षी म्हणा किंवा या वर्षी आम्हाला ही कागदपत्र आणून द्या, ती कागदपत्र आणून द्या असं आम्हाला वारंवार सांगितलं जात आहे. वर्षभरामध्ये आमच्याकडनं फक्त कागदपत्रच घेण्याचा कार्यक्रम या लोकांनी केलेला आहे. अजूनही कुठल्याही प्रकारचा एकही रुपया आम्हाला दिलेला नाही आहे. आणि माझी तुमच्या माध्यमातून एक पालकमंत्र्यांना किंवा लोकप्रतिनिधींना विनंती आहे की अशा पद्धतीने जर शेतकऱ्यावर हे वारंवार जर अशा पद्धतीचं जर संकट येत असेल आणि यातून जर शासन कुठल्याही प्रकारचा जर अर्थनिधी जर देत नसेल तर शेतकऱ्यानं जगावं कसं? किंवा एकमेव आमचा हा शेती किंवा शेतीवर आधारित असा हा आमचा बागबागायतीचा व्यवसाय आहे, तर त्याच्यावर जर अशा पद्धतीचं जर संकट येत असेल तर आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि आमचं कशा पद्धतीने आम्ही आमचा उदरनिर्वाह करायचा? उदरनिर्वाहाचा एकच जो आमचा जो साधन आहे तेही अशा पद्धतीने जर आगीच्या भस्मस्थानी जात असेल तर आम्ही यापुढे आमचं जीवन कसं चालवायचं? त्यामुळे माझी एक लोकप्रतिनिधी तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना माझी विनंती आहे की तुम्ही या ह्याच्यामध्ये आमच्या संकटामध्ये लक्ष घालून आम्हाला यातून मार्ग काहीतरी एक काढून द्यावा असा.